नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Sachin Kale स्वागत करतो एका आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. याच्या अंतर्गत मी सांगणार आहे, माझा आपण ज्युनियर क्लर्कचा महिला व बालविकास विभागाअंतर्गत पेपर होता. सतरा तारखेला शेवटच्या शिफ्टमध्ये माझा पेपर होता. त्याच्या संबंधित मी काय माहिती तुम्हाला सांगणार आहे आणि आपले आन्सर की पण कधीपर्यंत येणार आणि आपला सेफ स्कोअर काय असू शकतो या पेपरमध्ये माझ्या एका अंदाजानुसार मी तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्ही व्हिडिओवरती नवीन असाल तर प्लीज चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा आणि व्हिडिओलासुद्धा लाईक करा. तर हे बघू शकता तुम्ही, हे माझं ॲडमिट कार्ड आहे. ह्या दिवशी सतरा तारखेला एक ते तीन या दरम्यान माझा पेपर झालेला आहे. तर ह्या पेपरविषयी असं आहे की ह्या पेपरमध्ये जवळजवळ रिजनिंग ही बऱ्यापैकी सोपीच होती. बाकी राहिला विषय मराठीचा, मराठीमध्ये दोन तीन क्वेश्चन ही गुगली होते, जे की जर तुम्ही रीड केलेले असेल तर तुम्हाला बऱ्यापैकी सोपी जाऊ शकते. पण रिजनिंग सोपे असल्यामुळं आणि मराठीमध्ये पण बऱ्यापैकी चांगला अभ्यास असतो मुलांचा, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये पण मुलांना एक दोन जर सोडले आपण चुकले जरी विद्यार्थ्यांचे क्वेश्चन तरी पण बावीस तेवीस मार्क घेण्यासारखा हा क्वेश्चन पेपर होता. कारण दोन तर पॅसेज होते आणि पॅसेजचे क्वेश्चन एकदम सोपे होते, त्याच्यामुळं काही अडचणच नव्हती. जवळजवळ तीन तीन चार चार क्वेश्चन एक एक पॅसेजवरती होते, त्याच्यामुळे ते सर्वांनाच जमणार आहे. बाकी राहिला विषय काही समानार्थी विरुद्धार्थी, याच्यामध्ये एखादा अर्धा प्रश्न चुकू शकतो, जसं की थोपटचा समानार्थी विचारलेला, असे काही क्वेश्चन होते. परत काही भावे प्रयोग का संकर प्रयोग त्याचं एक उदाहरण होतं. अजून आपलं अनन्वय आणि अंत अलंकारावरती एक क्वेश्चन होता. अशा पद्धतीने आपल्याला क्वेश्चन विचारलेले होते. बाकी जी एसचं तर जी एसमध्ये काही चालू घडामोडी होत्या आठ दहा, त्याच्यामुळं त्याच्यामध्ये बऱ्यापैकी विद्यार्थ्यांना स्कोअर येऊ शकतो किंवा नाही पण येऊ शकतो. जर त्यांचा बऱ्यापैकी त्याच्यामध्ये अभ्यास असेल तर त्याचा त्यांना नक्कीच फायदा होऊ शकतो. पण मग बाकी इतिहास, भूगोल, विज्ञान हे बऱ्यापैकी सोपंच होतं याच्यामध्ये, कारण कंबाईनचा अभ्यास ज्या मुलांनी केला आहे त्यांना एकदम सोप्या पद्धतीने जाणार आहे. जसं की महाराष्ट्र क्षेत्रफळ हे कितव्या नंबरचं आहे, डबल असे काही क्वेश्चन जे असते की ते सोपे सोपे असते आणि बऱ्यापैकी. पण याच्यामध्ये कन्फ्युजन जर झालं विद्यार्थ्यांना तर असे क्वेश्चन चुकतात पण, त्याच्यामुळं असं समजू नका पेपर सोपा होता आणि सर्वांनाच सोपा होता, तसं काही नसतं. तरी पण याच्यामध्ये मला असं वाटतं की जी एस पण बऱ्यापैकी करण्यासारखं होतं, पण आपण जास्तीत जास्त वीसपर्यंत धरू, पाच एक तर प्रत्येकाचं चुकू शकतो आणि हुशार विद्यार्थ्यांना वीस येतील, पण त्यांच्यापेक्षा कमी कमी होत जाईन, जसं की तुमचा जर अभ्यास कमी असेल तर. बाकी इंग्लिशचं तर इंग्लिशमध्ये पण पॅसेज होता, काही सिनोनिम अँटोनिम्स असे पण क्वेश्चन आपल्याला विचारलेले, परत वन वर्ड सबस्टिट्यूशन हे पण काही क्वेश्चन होते. त्याच्यामुळं इंग्लिश आपण बऱ्यापैकी सोपं नाही म्हणता येणार, कारण पॅसेज मला पण मागचा जो पेपरला आपण प्रोफेशनल ऑफिसरचा जो पेपर होता पर्यवेक्षक अधिकारीचा, तर त्याचा पॅसेज मला एकदम सोपा गेलेला. पण याचा पॅसेज मला थोडासा गुगली वाटला. मी दोन तीन टाईम रीड केला, त्याच्यानंतर मला तो पॅसेज थोडा अंडरस्टँड झाला. त्याच्यानंतर मला वाटतं दोन तीन चार पाच क्वेश्चन होते, पण तिन्ही क्वेश्चन माझे ॲक्युरेट सॉल्व झालेले. बाकी एक दोन क्वेश्चनमध्ये मला शेवटपर्यंत अंदाज लागलाच नाही, पण तरी पण मग मी शेवटी करून आलेले आहे. तरी पण इंग्लिश ज्यांचे चांगले त्यांना वीस प्लस तरी म्हणजे वीस को करेक्ट यायला काही हरकत नाही. अशा पद्धतीने पंच्याऐंशी प्लस जर तुमचा स्कोर असेल तर तुम्हाला चान्स राहील तुमचा सिलेक्शनचा. कारण कट ऑफ हे बऱ्यापैकी टी सी एसने जरी एक्झाम घेतली, बाबा आपण म्हणतो नॉर्मलायझेशन आहे, कट ऑफ वाढेल, हे होईल ते होईल, पण तुम्ही तरी पण जरी अंडरस्टँडिंग घेतली तर बऱ्यापैकी तुम्ही नगर परिषद बघा, जिल्हा परिषद बघा, T C S I B P एसनेच exam घेतलेलं आहे. पण भरपूर पदांचे जे कट ऑफ आहे आपले ते जवळजवळ असेच वन सेवन्टीच्या आसपास लागलेले आहे. आणि तलाठीचा जरी कट ऑफ तुम्हाला वाटला असेल वन नाईंटी लागला, वन एटी एट लागला, वन सेवन्टी एट लागला महिलांसाठी, तर तसं काही नाही, कारण त्याच्यामध्ये जवळजवळ वीस वीस तीस तीस पंधरा पंधरा मार्काचं हे नॉर्मलायझेशन झालं. आता माझेसुद्धा वन सिक्स्टी म्हणजे एटी क्वेश्चन करेक्ट होते, बाकी ते नवीन आन्सर केल्यानुसार माझे एटी टू जरी झाले असतील तरी पण माझा स्कोर हा वन एटी सेवन होता, म्हणजे एटी टू क्वेश्चन करेक्ट होते, म्हणजे त्याचे वन सिक्स्टी फोर मार्क्स होते. पण असे म्हणजे पंचवीस पंचवीस मार्क वाढलेले एका एका शिफ्टमध्ये, तीस तीस असे बावीस बावीस पंचवीस पंचवीस असे मार्क वाढल्यामुळे ते नॉर्मलायझेशननी कट ऑफ वर गेलेला होता. तर तसं काही नाही, रियालिटी हीच आहे की पंच्याऐंशी म्हणजे चांगल्या हुशार विद्यार्थ्यांनाच पंच्याऐंशी T C S I B P एसमध्ये क करेक्ट येत असते त्यांचे. अशा पद्धतीनं माझा एक अंदाज आहे का तुम्ही कुठल्या पण पदाला जरी पेपर दिला असेल, जर पंच्याऐंशीपर्यंत तुमचे क्वेश्चन करेक्ट असेल तर तुम्ही एक सेफमध्ये आहात. बाकी आता नशिबी नॉर्मलायझेशन ज्या शिफ्टमध्ये जास्त होईल त्यांना अजून फायदा होऊन जात असतो त्याचा, कारण त्यांना पेपर डिफिकल्ट आलेला असतो आणि त्यांचे जर जास्त त्याच्यामध्ये करेक्ट क्वेश्चन आलेले असेल तर तुमच्या अजून त्याच्यामध्ये चान्स वाढतात सिलेक्शनचे. बाकी आता आपला पेपर तर संपलेले, सतरा तारखेलाच संपलेले. आज मी एकोणीस तारखेला शिवजयंतीच्या दिवशी हा व्हिडिओ रेकॉर्ड करत आहे. जर तुम्ही व्हिडिओवरती नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. आज एकोणीस तारीख आणि सतरा तारखेला आपले पेपर झाले. सतरा तारखेला एक ते तीन म्हणजे माझ्या शेवटच्या शिफ्टमध्ये वरिष्ठ लिपिकचा हा पेपर होता. तीन शिफ्टमध्येच त्याचा पेपर झालेला आहे. आणि नंतर आपलं पाच ते सात या दरम्यान कनिष्ठ काळजीवाहक गटचा हा पेपर झालेला आहे. तर पेपर जरी झालेले असले तरी पण आता आन्सर की येण्यासाठी आपल्याला जवळजवळ दहा दिवस तरी लागतील. याच्यामुळे मी सतरा ते सत्तावीस ह्या दरम्यान आन्सर की आपली येऊ शकते. बाकी कारण मागं पण टी सी टी सी एसने घेतलेल्या एक्झामनुसार बी एम सीचं तर पाच दिवसामध्ये चालू होतं असं म्हणते त्यांचं, पण काही ठिकाणी वीस दिवस पण लागलेले आहेत, काही ठिकाणी दहा दिवसात पण आले आणि काही ठिकाणी पाच दिवसात पण आन्सर की आलेले. पण मला वाटतं दहा दिवस आपल्यासाठी सफिशियंट आहे, कारण पेपर पण आपले काय लय दिवस म्हणजे झालेले नाही की त्यांना भरपूर त्यासाठी अगोदर तयारी करावं लागेल. थोड्याफार तयारीमध्ये आपली आन्सर की येऊन जाईल. त्याच्यानुसार मला वाटतं की आपली आन्सर की ही जवळजवळ सत्तावीस तारखेच्या अगोदर येऊन जाईल. जर अशा पद्धतीने माझं एक ॲनालिसिस होतं. जर आवडलं असेल तर प्लीज व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलसुद्धा सबस्क्राईब करा. Thank you so much.